आता है की खातो?
उसमें स्टॅमिना पड़ता है.
स्टॅमिना. हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. तर चला, आज आहे हरिग्रामला अड्डा आहे, जमवून शर्ती आहेत, तर पोरा जाणार आहेत आणि आपल्याला जायचे, आपल्याला बँडची ऑर्डर आहे, निलजाला जायचे, निलजाशी शिलगाव इथं जायचे नवरा घेऊन. तर बघूया, दुपारी जायचे आपल्याला 2 वाजता. आता तर 12 वाजल्यात. आता मी पहिले जातो बेऱ्यावर. बेऱ्यावरशी आता झालो, फ्रेश झालो घरी आणि आता वापस बेऱ्यावर चाललो. तिथं पोरा थांबल्यान. बघू आज बैलांची आंघोळ करू, जर आपल्याला टाईम भेटला तर आपण करू, ना तर नाही, बाकीची पोरा करतीलच आंघोळ. तर चला भेटूया बेऱ्यावर गेल्यावर. आणि हां, आज आपल्या प्रसाद कोळीचा वाढदिवससुद्धा आहे आणि रोनक कडके याचा पण वाढदिवस आहे. तर बघू आज रोनक आला तर ऑर्डरला, तर त्याचा पण केक तिकडंच कापू आपण. प्रसाद तर येणार आहे, रोनकचा माहिती नाही. चला भेटूया बेऱ्यावर गेल्यावर. फायनली आपण बेऱ्यावर पोचलो आणि इथं साफसफाई पण ना केली आज. मला जायचं होतं आप्पाला घेऊन पनवेलला कोर्टात, त्याच्यामुळे मी घाई घाईन घरी गेलो. इथं साफसफाई करायला नाही भेटली. हे बघ रांजोडा गेले इथं. शंभू, ए शंभू, बबड्या जायचे ना आज? हा, आज जायचे ना? बघतो बघ कसा. पण आता जाऊ तर 2 वाजलं, वाजता निघायचे. आता नऱ्या आपण बैलांना पाणी बिणी दाखवलं, खाना बिना टाकला. नऱ्या आले इथं माल घेऊन. आपल्याला इथं बनवायचे आता मस्त कोबा बनवायचा अख्खा. त्यांनी खाली टाकायला आणले. याच्यावर आपल्याला ग्रीट सिमेंट. मेहनत करते एकटाच बहिणी. कौशी गोणी आणल्या, तेव्हा इथं पण गोणी भरल्या. चला आपण जाऊ आता ऑफिसला, गाडी ठेवू, सामान पण भरून घेऊ. आपला सामान असतो तो बेस्ट टाकू, ताशा टाकू, ड्रम घेऊ आणि नंतर आल्यावर टेन्शन ना, आता तयारी करायला जायचे. चला ऑफिसला जाऊ आणि भेटू. तर पोचलो आपण ऑफिसला आणि इथं नाना बघा, नानाही मस्त झारा लावल्यान, पाणी बिणी मारतान. फुला बघा कसली भारी आल्या ना. झेंडू, हे झेंडू का फुल. नाना काय करता? पाणी भरता?
मग चला, तयारी कधी करशाल?
तयारी करू ना, जेवलो ना, लई झालं जेवायला.
जेवायला काय केले मग?
जेवायला chicken.
Chicken?
Chicken, chicken.
Not chicken.
Late आणला मी पण.
हा का?
काय करते तू?
ब्लॉग बनवतोय. नानांनी लई मेहनत केली बघा, कसली फुलं आल्या. पोरा तर कोण आली ना अजून, आता येतील तेव्हा येतील. तवसर मी सामान भरून घेतो. लई दिवसांशी आल्यावर सामान भरायला कोण नाही आले. अरे आतमध्ये कोणतं फॅन बिन चालूच आहे, कोणच ना आतमध्ये, फॅन चालूच ठेवले. डेंजर माणसं आहेत. ही फ्रेम बघा, शिवजयंती होती ना तेव्हा दिलेली आपल्याला भेट, ही अजून लावली नाही, तशीच ठेवले. गाईस तर चला, आपल्याला टाईम होता, आपण सामान भरून घेतले. रोज दिलीपदा भरतं, बरा नाही वाटत, एक दिवस आपण पण भरला पाहिजे. बघून आलो आणि सामान भरले बघा कसं लावले. इथं गडबड झाली थोडीशी. आता तो काहीतरी बोलायलाच नंतर आल्यावर बघू, बोलेल तेव्हा बोलेल. आणि आपल्या गाडीन पण ताशा आणि बेस ठेवले. आता गाडी ठेवतो इथंच, चावी काढतो, गाडी इथंच ठेवतो. आता जातो परत बेऱ्यावर, बेऱ्यावर टू व्हीलर आहे ती घेऊन घरी जाऊ आणि घरी गेल्यावर तयारी करू, जेवू आणि नंतर मग ऑफिसला येऊ. चला भेटूया आता घरी गेल्यावर. काहीच तर आपण मगाशी घरी आलो, जेवलो आणि फ्रेश झालो आणि आता कपडे घातले, चाललो. पोरं निघल्या तिथं, मी सामान भरून आलो. आता मनात लेट झाले, त्यांचं फोनवर फोन येताना नुसतं. चला जाऊ ऑफिसला भेटू. गाईज ऑफिसला पोचल्यावर सामान कोण मी भरून गेल्यावर नंतर खाली करायची तुम्हाला.
ओके ओके, नंतर आम्ही खाली करू बस.
कालची ऑर्डर काय कॅन्सल झालेली, अजून पोचली ना?
पोचली पोचली, विजयदाच्या घरी पोचली.
आविदाजवळ पोचली का माहीत ना? हा
यो विजयदा सांगा पोचली का नाही?
मग मना काला चुतिया बनवला. हा परत कर फोन फक्त तू आता, मग सांगन तुला.
अरे ती महत्वाची होती रे.
महत्वाची होती मग मना फोन काला केला?
डबा घेऊन आलता.
हा मना फोन करायला गेलता सांग. आश्वासन ना द्यायचा.
तुम्ही आलाय टाइम हवं.
टाइम हो ना आलो, तू आलास का?
बरोबर ना? मगाशी आवाज दिला, मगाशी आवाज दिला तर ऐकला नाही.
आविदाजवळ थांबलास?
आम्ही तर जवळ नव्हतो.
मी घरी आलो, सॉरी.
मगाशी आवाज दिला, थांबला ना.
आला शब्द द्यायचा ना, शब्द पूर्ण करताना एक तर द्यायचा ना, शब्द शब्द द्यायचा ना.
काल आलता गावन, मगाशी आवाज दिला तर थांबलाच.
गाईस तर चला फायनली आपण निघलोय. ते अजून मागच आहेत, आपल्याला टाइम लागतो पोचायला.
Let's go On the way.
On the way.
आता निलजे गाव, निलजे गावात जायचे आपल्याला. चला, आम्हाला रस्त्यान रस्त्यान वाडींची खेळणी भेटलेली आहेत बघा.
अरे बच्चा लवकर.
पावडर बघा वाडींच्या खेळणीनी. स्टिंग पित येऊ नको तो.
आता चाललो शालेंशी.
पीत जाऊ नको ते स्टीम.
शालिनशी आला.
मग मॅडम सोडतच नव्हती, इस्त्री पण नाही केली बघ.
इत्री ए इत्री इत्री पण नाही गेली होतो.
चुती आहे. मग काल कुठे गेलता? काल कुठे होता मग?
अरे काल मला वाटलं तो दुसरा शर्ट असेल,
तो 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 चला चला चल ना, ते इथे इस्त्री व्हायची.
मी त्याला इस्त्री केली.
कैसी जीप लपला पाई.
कैसी जीप लप लप लाय लेप लाय.
चला भेटूया आता निलजे गावात, तोपर्यंत bye bye.
Bye bye.
So guys, तर फायनली आम्ही निलजे गावात पोचलोय आणि इथं बघू शकता नितीन कडके समोरशी आलाय. आला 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 आला.
पुढं लाव पुढं.
जा तिथं गाड्या लावायला जागा आहे बघ.
तुम्ही कधी पोहोचलं?
आम्ही कधीच पोचलो. आम्ही शर्ट इस्त्री करता हो वारींचे खेळण्याचं. शालेंशी आला बिचारा धावत धावत, कपडे पण इस्त्री नाही केलं.
मारायला धावत रिक्षाला आले दोन धावत सांगतो तू काय माहिती मी शेरिंग.
कोणच्या रिक्षाला?
शेरिंग.
मग आपले रिक्षा कोण होता?
हा
भूत होता.
या अनुसाठी थांबलो मी लय.
अरे
अरे का कहना क्या चाहते हो?
जीप लप लप लाई.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
लप लप लाई.
जीप लप लप लाई.
लप लप लाई कैसा नाही. साईचे मामा आहे, त्याचे भावाचा साखरपुडा आहे.
50 तोला बाई.
50 50 तोला घातले. उद्या आम्हाला कुर्ता नंतर ना रे, एवढे लवकर, एवढे लवकर ना.
एक न्यायला लागेल, एक टाकली न्यायला लागेल होते कार.
हे बसले मग बाई गाणी पण बघ काही नाही ऐकत. 50 तोला तर काय आहे, तुम्हीच खायला बसल्या हो. एवढं घाले. ज्या दोन गाणी वाजून झाल्या आणि आपल्याला मामा ही चहा आणले. चहा पोरगी चहा पिता. चहा तुझं काम केलं मी आज सकाळ्यांचा सामान मी नाही भरला ना, तुझी मेहनत वाचवली.
आज तुम्ही केल्याबद्दल माझ्यातर्फे तुला धन्यवाद. आणि चहा घ्या.
पोर पसंत आहे का? पसंत आहे का अजय?
घे ए घे डबल उठ.
डबल उठ.
डबल डबल उठ. ले चाय गरम, चाय गरम.
हे आता घे ना व्हिडिओ, चाय गरम चाय गरम टाक ना बे याला शॉर्ट व्हिडिओला.
आणची तो बरा पामली चहा संपला तर. बाया चहा पाहिजे? अरे घे घे. लास्टला चहा देऊन पिला बी बाईनी. इकडे अजून पितान.
आम्ही नाही भीत, आम्ही वाजवतो.
मग तिथं माझे बाईक आहे का हो?
किल्लाडी जोडी बघा आमची, किल्लाडी जोडी लवंग खातान.
लवंग खाताय.
खाताय की खात?
उसमें स्टॅमिना पडता है.
टॅमिन. तुमची मांजर वरती टेरेसच राहिली.
दिवसभर रात्रभर वरतीच राहिली ती.
गाईस, तर चला, नीलच्या गावातून आपण नवरा काढलेला आहे. आता जाऊ. कुठे जायचे विसरलो.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
शिलगाव, हा शिलगावला जायचे, आठवण होती. चला, पोरा निघली बा समोरच.
अरे कुठं?
सॅम चाललास? हे बघ, बर्थडे बॉय खात, या केकटा खात बघ.
अरे थांब, फोन पण जपतो जातो पण.
फोनवर जाप ना, तुला कोण येईल. आणि समोर नदी आहे, नदींची गाड्या न्यायचे.
गाईज, आमचा
चलो, तर बघू शकता गाईच, लय बेकार आहे इथं काही आहे. ए माउंटेन ड्यू जर फसली ना, टाक या तुमची, टाका पहिले.
अरे थांब ना, ते रिक्षावाले
तर काढली तिकडनं. क्या हुआ? ओए भाई, क्या हुआ?
चला, समीर पाटील निघता साईडची. अरे इकडून घे समीर, लेफ्टची घे ना, लेफ्टची घे.
पश्याल हो, मग शिवासारखं उडशाल.
चला चला.
मोटू.
ए उतर, बसून राहिले, उतर.
पडला ना मग मला नका बोलू.
टावरला राग आला.
ट्रॉफिक हवालदार. अरे ताप दे ना तो हातान पडल.
इकडे. तर चलो गाइस, बहुत डेंजर सीन हो गया इधर. तर बघू शकता, संतोष आणि रिक्षा काढलेली आहे. आता इथे अमोल पाडे ऍडव्हेंचर रोड आहे, ऍडव्हेंचर रोड डायरेक्ट. दिनेश का आला?
एकच नंबर भाई, ऍडव्हेंचर पहिला कॉल नाले पार करून.
पहिला. तर चला अमोल भाई.
चला काही फायनली नदी पार केली.
चलो चलो,
पिल्ली ना माउंटेन ड्यू.
ऍडव्हेंचर पार केलेलं आहे फायनल.
गाईस, तर चला फायनली आपण शिरगावात पोहोचलेलो आहे आणि समोरच मांडव आहे. ला पोरा चालली.
मंडप लय भारी. माझा स्टोकर आहे यो, यो माझा आहे.
अशी वटवीन ना.
काय वाटत?
अरे तापता स्टोकर.
अरे कार चल, ते काय त्याच्या हाताने नाही.
नाही.
हा तो माझा आहे बेस साधा.
उपाटच घालून.
काय उपट घालशील?
चला काहीच वाजवायला जातो, नवरा पोचल्यावर बघू. जरासं शूट करायला भेटला तर शूट करू आपण, नाही तर डायरेक्ट भेटू तिकडे.
माझे सामान घे ना.
पोरा येताना अजून.
ते ओके ना.
फायनली आपण नवरा पोचवलेला आहे शिरगावात मांडवात. बघू शकता तुम्ही, बघितलेच असेल व्हिडिओ. थोडीशी काढायला भेटले आपल्याला शूट करायला. सुमित आले लेट, आज गाडी घेऊन आले. काम होतं त्याला, तो काम टाकून वाजवायला आला. त्याचा मनपूर्वक आभार, आल्याबद्दल धन्यवाद. बायका काय ऐकत ना आज. मांडव बघा, मांडव लय भारी आहे.
तुझे लग्न म्हणजे भारी बांधू.
आपण गरीब लोक भाई, आपण गरीब.
अरे काचाचा बांधू घे. मी आहे ना, तू का टेन्शन घेत?
ऐसलं
मी आहे ना.
मांडव लय मोठं आहे, पब्लिक कमी वाटतंय. आज दाबून जेवशाल वाटतं.
हा मग.
हा मांड्या घालून.
यार बेला यार बस्ती वर बोलते जर बरा सारपांग यार बेला.
हा अरे भाषा मस्त मला.
ए चल जाऊन दे. आता आपले चॅनलला सबस्क्राईब करायला सांग.
आर बापले चार फायनलला सरप्राईज कर परा. आर Amol Patil दर पबले टू टू पार पाई नर पक्की सरप्राईज कर परा लार पाई कर परा.
काय झाला?
बेर पेटव्या नर पंतर जर पवा.
रब रब भाषा एवढी पण समजत नाही बाई.
<laughs>
हा अक्का स्पष्ट समजत.
ना मग काय,
तूर बोला तूर बोला सर्व मस्त.
Amol पाटीलला सरप्राईज.
मग बघ ना निस्ता बनवत.
काय तो तूर बोला सर्व मस्त.
अरे गप रे.
तूर बोला सर्व
हा, रब भाषा नको शिकण्याला. हे एवढीच होतं ना.
बोर बोर बोर.
हे तू बोल, तू बोल आता, तू बोल आता.
मला कन्नडी येते डायरेक्ट.
तू बोल, कन्नडी बोल. तू काय हसतो रे?
मला काहीच नाही.
आणि कपडे इस्त्री करायला दिले.
यो भैयाने माझ्या कपड्याची वाट लावली.
माकवलं भैयाने अक्का.
यो आता
आर पन्नाडी आर पाय इयर पिता.
काय बोलत?
आर पन्नाडी आर पाय इयर पिता.
म्हणजे?
अन्नाडी.
बघ, तुला अनाडी बोलत.
काय बोलत?
तू पण बोल, काहीतरी बोल, मला माहित ना.
वार पाडींची केर पेलणी आर पाय.
मोठा आहे.
ए, वार पाडींची केर पेलणी.
वाडींची केल्ली बोलत यार, काय?
अमोल नाना डायरेक्ट मारला.
बर्थडे बिड्डे नाही, संपला बर्थडे.
बर्थडे संपला, संपला बर्थडे. मगाने आपण नवरा पोचवला, आता नवरी पण पोचवली मांडवान आणि पोरा नाश्ता करायला बसली. स्वीट खातान स्वीट काय आहे याच्यात? दाखव. ढोकला, कचोरी, यो काय आहे? स्वतः खाते ना, इथं ठेवलं बघ. खा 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 रे बाबानो. दिलीपदा, काय खात? इथे येऊन सांगू नको, सांगला गेला.
ढोकला खायला घेतलेला आहे.
तू मला माहिती काय बोलणार होता त्याला.
सकाळी.
आता घेतले ढोकला, सकाळच्या होईल खोकला.
पण याच्यामध्ये शेजवान चटणी नसल्यामुळे मजा येत नाही.
बघ आता, बघतो तिकडून बाई का. चला, खाऊन घेऊया. चला, सेटअप लावून घेतलेला आहे. व्हिडिओ करायला तर भेटणार ना आपल्याला.
मी काढू शकतो.
एवढे पुरती तुम्हाला दाखवा पुरता.
माझ्या फोन मी काढू शकतो.
नको, तुझे काढण्यात आणि माझ्या काढण्यात फरक आहे.
हो बाबा.
हे बघ कशी लाजत. आवदस बोलतो तू. आईस्क्रीम नाही आली अजून आम्हाला. आणि गाणी वाजवा नंतर आईस्क्रीम. पब्लिक आली हो.
वाढली पब्लिक, अख्खा मंडप खाली होता. डक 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 डक.
पैसा गाणे.
का आला तो नंतर रे समीर नानाचा?
अरे तुम्हाला बसून घ्यायला नको, बघ ना करतो.
समजताही नाही.
काय तो म्हणतो?
गाईस, तर साखरपुडा लागला, आपण कॉंग्रॅच्युलेशन वाजवला, सेलिब्रेशन. आणि लगेच आपल्याला आईस्क्रीम आलेली आहे बघा, या खायला आईस्क्रीम. आणि पटांग काही संपत ना. कापा कापी करायला त्याला कापाचे आज. आणि एक बकरा ना आला. सामान कोल्हारा पटापट चला.
बर्थडे आपला आपला साचा टाइम येतो ना समीर बाबा.
अच्छा गावात.
थांब. आज पार्टी मामूच देणार आहे माझ्यातर्फे.
आणि बर्थडे गिफ्ट पण.
आयला ये बाई, असं गोष्ट नाही.
कशासाठी घेतल्यान? मारामारी नाही इथं देई आहे का हो. Happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये आरज़ू. Happy birthday to you Prasad, happy birthday to you Prasad, happy birthday to you Prasad, happy birthday to you.
Bharat माता की भारत माता की
जय, जय, वंदे मातरम.
वंदे.
गाईस, तर चला, फायनली आपला साखरपुड्याचा कॉल समाप्त झाला आणि घरी पोचलो. घरी पोचायला वाजला 1. आता जाऊ आपण बेऱ्यावर, फ्रेश होऊ पहिले. फ्रेश झाल्यावर बेऱ्यावर जाऊ आणि ब्लॉग पण तिथंच एंड करू. गाईस, तर बेऱ्यावर आलो. आता पोरा बसल्या मागं आणि मी आलो इथं समोर. तो लाल्या आहे. लाल्या, हे लाल्या, लढतस काय झाले बाबू? होय, इथं बघ लाल्या, इकडे जे हे घे, खाऊ घे, घे. चुंब्या हे इथं बसले. सोन्या, हे सोन्या. चला तर गाईज, ब्लॉग आपण इथेच एंड करू. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
झाला बघून, चला आता लाईक करा, सबस्क्राईब करा. Love you guys.